श्री गणेशाय नमः. पूर्णवाद या ग्रंथातून काय प्रतिपादन केलेले आहे व पूर्णवाद हा काय सिद्धांत आहे हे या प्रकरणात आपणास सारांश रूपानं अगदी थोडक्यात पाहावायचे आहे. चार्वाकादी नास्तिक सहा दर्शनकार आणि श्री शंकराचार्य आदी तसे सर्व वैष्णवाचार्य विश्व हे कोणत्या ना कोणत्या तरी कारणाचे कार्य मानतात. श्री शंकराचार्यांचा मायावाद हा परब्रह्म हे केवळ सत्य असून अज्ञान व त्याचे कार्य माया हे विश्वाचे कारण असे प्रतिपादतो. अजातवादी हे शंकराचार्यांच्या प्रतिपादित अज्ञानाचा बाद दर्शवून त्यांच्या कार्याचाही न्यायरित्या बाद करतात. आचार्यांनी त्याला श्रुतीत अखंड रूपानं एक विष्णुतत्व असं म्हटलं आहे. तो जीव देखील कार्य म्हणून सांगितलं आहे. परंतु वैष्णवाचार्यांनी त्याचे सत्यत्व वेदाद्वारे सिद्ध केले आहे आणि तसे ते वेदात खरोखरी आहेही. समातृक ओंकार या विष्णुतत्वाची महती वेदात फार गायलेली असून शिवतत्व हे अमातृक अव्यवहार्य आहे असे स्पष्ट म्हटलेले आहे. परंतु हे वैष्णवाचार्य देखील ईश्वर आणि तदंशभूत जीव हे जरी कार्यपक्षात घेत नाही तरी विश्व हे मात्र ईश्वराचे कार्यच मानतात आणि ईश्वर शरीरभूतम जगत इत्यादी प्रक्रिया आपल्याला देतात. ते सर्व आपण या ग्रंथाच्या त्या त्या प्रकरणातून विस्तारानं पाहिलंच आहे. पूर्णवादाचा विशेष असा की वेदात पूर्ण पुरुष हे केवल सत्य असून त्याची शिवरूप, विष्णुरूप आणि विश्वरूप अशी तीन रूपे आहेत. अर्थातच या तीन रूपांचा पूर्ण पुरुषाशी कार्यकारण संबंध नसून त्या तिन्ही रूपांचा पूर्ण पुरुषाशी स्वरूप संबंध आहे. जसा परब्रह्माच्या ठिकाणी सत, चित आणि आनंद या तिघींचा स्वरूप संबंध आहे. पूर्ण पुरुषाची स्वरूपता तीन रूपे असल्यामुळे त्या प्रत्येक रूपात दुसऱ्या दोन रूपांची साक्ष अशी एकंदर तीन तीन रूपे होत.
जसे परब्रह्माच्या ठिकाणी सच्चिदानंद ही त्रयी, विष्णुतत्वाच्या ठिकाणी वासनाभोग तृप्ती, तसेच विश्वतत्वाच्या ठिकाणी त्रिगुणात्मक उत्पत्ती, स्थिती आणि लय हे होत. विश्वाचा पूर्णाशी स्वरूप संबंध असल्याने ही उत्पत्ती, स्थिती आणि लय विश्वाचे नाहीत, तर ही विश्वाची प्रकृती अर्थात विश्वांतर्गत कार्य आहे. हे कार्य अखंडित चालू असल्यानं गम या धातूपासून उत्पन्न होणारा जगत हा शब्द या कार्याच्या गतीच्या स्थितीला लावतात. जगत हे प्रवाहरूप आहे. केवळ सत्य पूर्ण पुरुष हा त्रिरूपाचा मूळ पुरुष असल्याने जगतातील यच्च यावत सर्व गोष्टी त्रयीने युक्त अशाच आहे. तेव्हा मानवी जीवनाची इतिकर्तव्यता एकट्या ज्ञानाने वा भक्तीने अथवा केवळ कर्माने अशक्य आहे. तर जीवनाची इतिकर्तव्यता ज्ञान, कर्म आणि उपासना या त्रयींच्या अनुष्ठानानेच होते. पूर्ण पुरुषाशी शिव, विष्णू आणि विश्व यांचा स्वरूप संबंध आहे. अर्थात ही तीन तत्वे नित्य असल्यामुळे साधनाचा अंगीकार एकांगी असा ऐच्छिक ज्ञान, भक्ती वा कर्म असा एकेरी असू शकत नाही. वेदात वा उपनिषदात या तीन तत्वांचा निर्देश अथाध्यात्मम इत्याधिदैवतम इत्यादी लोकम असा उपदेशार्थ केलेला असतो व ज्ञान, उपासना आणि कर्म ही साधनत्रयी सिद्धांततः सांगितलेली असते. वेदाचा विशेष हाच की पौर्वात्य वा पाश्चिमात्य सर्व शास्त्रज्ञांनी विश्व हे कार्यरूप मानलेले आहे. पण वेद तसे म्हणत नाही. या कोणासही कारणाचा निश्चित बोध झाला नसल्यामुळे प्रत्येकाच्या वादाला अज्ञेयत्वाची झाक आलेली आहे. उदाहरणार्थ श्री शंकराचार्य अज्ञान वा माया का या प्रश्नावर हे सांगणे मनुष्याच्या बुद्धीच्या पलीकडील आहे असे सांगतात. अर्थात ही अज्ञेयताच नव्हे काय? पण वेदात अज्ञेयता नाही. कार्याचे कारण सापडू शकेल, ते तितकेसे अशक्य नाही. परंतु कार्य नसता कार्य समजून जर त्याची कारणमीमांसा करू लागलो तर आजवरच्या सर्व तत्वज्ञानाची जी दशा झाली ती अटळच होय. तत्वज्ञानाच्या सखोल अभ्यासकास एक गोष्ट अशी निश्चित कबूल करावी लागेल की आजवरच्या कोणत्याही वादास विश्व हा कार्यपक्ष मानून त्याच्या कारणाचा निश्चित उलगडा झालेला नाही.
कोठेतरी मानवी बुद्धीला शरणचिठ्ठी लिहून द्यावी लागलेली आहे किंवा अज्ञेयता पत्करावी लागली आहे. हे असे का? तर यावर पूर्णवादाचे एकच उत्तर आहे की रूपास कार्य मानणे हीच दिशाभूल होय. तेव्हा याच दिशाभूलीने पुढील सर्व गणित चुकावे हे साहजिकच आहे. अर्थात पूर्णवाद हा शिव, विष्णू आणि विश्व या तत्वांचा वेदात असल्याप्रमाणे पूर्ण पुरुषाशी स्वरूप संबंधच प्रतिपादितो आणि वेदाप्रमाणेच ज्ञान, कर्म, उपासना या साधनत्रयीवर सारखाच भर देतो. या तिन्हीपैकी कोणत्याही ज्ञानाला व साधनाला गौणत्व नसून कोणतेही एक साधन असून भागणारे नाही असा सिद्धांत मांडतो. तिन्ही तत्वांचा पूर्ण पुरुषाशी स्वरूप संबंध आहे असा पूर्णवादाचा सिद्धांत असल्यावर पूर्णाबाहेर काही नाही. तेव्हा सर्व काही पूर्णात आहे, अर्थात प्रत्येकाचा पूर्णाशी पूर्णतः अभेद आहे हे सिद्ध आहे, हे निराळे सांगावयास नकोच. तेव्हा पूर्णवाद म्हणजेच पूर्णाद्वैत असे म्हणता येईल. यावरील थोड्या विवेचनावरून पूर्णवाद म्हणजे काय याची स्पष्ट कल्पना वाचकास होईल अशी खात्री वाटते व म्हणूनच येथे या प्रकरणाची पर्यायानं ग्रंथाची समाप्ती करीत आहे. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.